नमस्कार. वल्लरी ही मिठूला म्हणत असते, मिठूताई जरा तुमच्याशी बोलायचं होतं. त्यावेळेला मिठू बोलते, बोल ना. त्यावेळेला वल्लरी बोलते, मिठूताई खरं सांगायचं तर आज तुमच्या त्या गुंडांनी तुमची छेड काढली, तरीसुद्धा तुम्ही घाबरला नाहीत का? म्हणजे तुम्हाला भीती नाही का वाटली? म्हणजे घरी येऊन सुद्धा तुम्ही तसं मोबाईल घेऊन ते व्हिडिओ बनवत होतात ना, म्हणून विचारलं. तेव्हा लगेच मिठू बोलते, अगं काय बोलतेस तू? एवढ्याशा गोष्टींना जर का मी घाबरले ना तर मग काहीच बघायला नको. अगं हे मुंबई ठाण्यात तर होतच असतं. आणि खरं सांगायचं तर माझी दिल्लीतली एक मैत्रीण आहे, तिला जर का तू विचारलंस ना तर यातले किस्से ऐकून तू तर चांगलीच आऊट होशील. अगं तुला समजणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, मिठूताई खरं तर मी गावाकडची ना, त्यामुळे गावातल्या अशा गोष्टी काही घडतच नाही. आणि खरं सांगायचं तर असं काही घडण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे कसे मुंबईला कसे छोटे छोटे कपडे घालतात ना. तेव्हा लगेच तेजा बोलते, काय काय बोललीस तू? तुला काय बोलायचं आहे? नीट नीट बोल आणि स्पष्ट बोल. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, मिठूताई तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, फक्त मला तुम्हाला एवढंच बोलायचं आहे. आपल्या मिठूताई बघा ना किती एकदम छान अशा दिसतात, दिसतात की नाही तेजाताई? म्हणजे कशा त्या एकदम मस्त दिसतात. आणि मग त्या छोटे छोटे कपडे घालतायत, आता घातले नाहीत तसे. आणि मग त्या छोटे कपडे घालून बाहेर जातात. बाहेर गेल्यानंतर मग मुलं त्यांच्याकडे बघतात आणि त्या मुलांना असं वाटतं की याच मुलीला आपण पाहिजे तिच्याकडे बघायला, म्हणून तर तिने असे कपडे घातले. आणि मग मुलं छेड काढतात मुलींची. त्यापेक्षा जर का आपल्या मिठूताईंनी मस्त अंगभर कपडे घातले आणि बाहेर गेल्या ना तर अशी छेड काढण्याचा प्रश्नच येणार नाही, असं मला म्हणायचं होतं, बाकी काही नाही. तेव्हा लगेच मिठू बोलते, तुला कोणी विचारलंय का? एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काही मला सांगायची गरज नाही. आणि तू जर का तसा प्रयत्न करत असशील ना तर तसा प्रयत्न सुद्धा करू नकोस, कारण तुझा हा प्रयत्न साप वाया जाणार आहे. तेवढ्यात लगेच तेजा बोलते, ए तू उगाच नसतं शानपणा करू नकोस, तुला कोण सांगते मधी मध्ये बोलायला? त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, नाही हो, मी फक्त आपलं समजून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा लगेच तेजा बोलते, आता ना आपण एक सगळ्यांनी एक काम करूयात, एक फळा आणूया आणि त्या फळ्यावरती आहे ना तू तुझे रोजचे सुविचार लिहित जा, म्हणजे कसं आम्हाला सुद्धा समजेल ना तुला काय म्हणायचंय ते. हे बघ, आपलं बिपलं काही नाही हा. तुला असं वाटत असेल की तुला गावाला आम्ही जाऊ दिलं नाही, तुला गावाला जाण्यापासून आम्ही अडवलं म्हणून तू सगळ्यांना आम्हाला आपलं समजत असशील तर तसं काहीच नाही. आता आहे ना तुला सांगूनच टाकते, खरं सांगायचं तर तुला इथे ठेवलं ना तर आमच्या घरभाड्यामध्ये थोडीफार मदत होणार होती, म्हणून तर आम्ही तुला इथे ठेवलं. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेजाचं हे बोलणं वल्लरीच्या जीवाला लागलेलं असतं. खरोखर आता वल्लरी परत एकदा गावाला जाण्याचा निर्णय घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.